मित्रांनो, महाराष्ट्रात गेल्या काही वर्षात अनेक महत्त्वपूर्ण बदल घडले आहेत, पण जर एक गोष्ट खास उल्लेखनीय असेल ती म्हणजे राज्यातील विस्तारलेली एक्सप्रेस नेटवर्क. महाराष्ट्र आज आपल्या विकसित एक्सप्रेसवे नेटवर्कमुळे संपूर्ण भारतामध्ये आघाडीवर आहे. या एक्सप्रेसवेने फक्त प्रवास सोपा केला नाही, तर राज्याच्या विकासाला नवीन दिशा दिली आहे. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की महाराष्ट्रामध्ये सध्या कोणकोणते एक्सप्रेसवे झाले आहेत आणि बनत आहेत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नवीन असाल तर चॅनलला subscribe करून बेल आयकॉनवर प्रेस करा. मुंबई नाशिक एक्सप्रेसवे. महाराष्ट्रातला पहिला उल्लेखनीय एक्सप्रेसवे म्हणजे मुंबई नाशिक एक्सप्रेसवे. हा मार्ग दीडशे किलोमीटर लांबीचा असून महाराष्ट्राच्या दोन प्रमुख शहरांना जोडणारा अत्यंत महत्त्वाचा रस्ता आहे. हा मार्ग सध्या सहा लेनचा आहे आणि याच्या विस्तारीकरणाचे काम सुरू आहे. त्यामुळे या मार्गाचे ॲक्सेस कंट्रोल आणखीनच सुधारले जाईल. मुंबई नाशिक दरम्यानचे अंतर आता कमी वेळेत पार करता येईल. हा एक्सप्रेसवे केवळ एक मार्ग नाही, तर आर्थिक विकासाचे एक साधन आहे, जे मुंबई आणि नाशिक या दोन्ही शहरांना नवीन उंचीवर नेईल. मुंबई वडोदरा एक्सप्रेसवे. मुंबई दिल्ली एक्सप्रेसवेचा महाराष्ट्रातला तीनशे ऐंशी किलोमीटर लांबीचा भाग मुंबई वडोदरा एक्सप्रेसवे म्हणून ओळखला जातो. हा एक्सप्रेसवे अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण तो मुंबई आणि दिल्लीसारख्या दोन प्रमुख महानगरांना जोडतो. यामध्ये मुंबई वडोदरा भाग हा खास महत्त्वाचा आहे, कारण हा भाग औद्योगिकदृष्ट्या अत्यंत समृद्ध आहे. यामुळे या भागातील वाहतुकीमध्ये लक्षणीय सुधारणा होईल. तसंच या मार्गाचा काही भाग कॉन्क्रीटचा असेल, जेणेकरून पावसाळ्यामध्ये सुद्धा प्रवास सुरळीत राहील. Mumbai Delhi expressway J N P T spur. या एक्सप्रेसवेचा आणखी एक महत्त्वाचा भाग म्हणजे J N P T spur. हा मार्ग मुंबईच्या ईस्टर्न साईडपासून सुरू होतो आणि जे एन पी टी पोर्टपर्यंत जातो. हा एक्सप्रेसवे समृद्धी महामार्गाशी जोडला जाईल, ज्यामुळे हा मार्ग अधिक सुलभ आणि जलद होईल. विशेषतः औद्योगिक आणि वाहतुकीच्या दृष्टिकोनातून हा अत्यंत महत्त्वाचा मार्ग ठरेल. मुंबई पुणे एक्सप्रेसवे. महाराष्ट्रातील आणखी एक अत्यंत महत्त्वाचा एक्सप्रेसवे म्हणजे मुंबई पुणे एक्सप्रेसवे. हा भारतातील पहिला कॉन्क्रीट एक्सप्रेसवे असून याला यशवंतराव चव्हाण एक्सप्रेसवे असंही म्हटलं जातं. हा एक्सप्रेसवे नितीन गडकरी यांच्या नेतृत्वाखालील एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प होता. मुंबई पुणे प्रवासाला एक नवी दिशा देणारा हा सहा लेनचा मार्ग लोणावळा खंडाळा घाटांमधून जातो. त्यामुळे प्रवास केवळ जलद नाही, तर सुरक्षित आणि सुंदर देखील झाला आहे. सध्या या मार्गावर मिसिंग लिंक प्रकल्प सुरू आहे, ज्यामुळे घाटातील प्रवास आणखी सुलभ होणार आहे. समृद्धी महामार्ग. समृद्धी महामार्ग, ज्याला मुंबई नागपूर एक्सप्रेसवे म्हणूनही ओळखले जाते, हा महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टिकोनातून एक गेम चेंजर ठरला आहे. हा महामार्ग मुंबई आणि नागपूर यांना जोडतो आणि हे केवळ दोन शहरांमधले कनेक्शन नाही, तर महाराष्ट्राच्या विकासाला एक नवीन दिशा देणारा मार्ग आहे. या महामार्गामुळे चोवीस ते अठ्ठेचाळीस तासांचा प्रवास आता फक्त बारा तासांमध्ये पूर्ण होतो. हा महामार्ग फक्त रस्त्यांची सोयच नाही, तर महाराष्ट्रातील विकासाच्या नवनव्या संध्यांना आकार देणार आहे. पुणे संभाजीनगर एक्सप्रेसवे. हा एक्सप्रेसवे पुणे, अहमदनगर आणि छत्रपती संभाजीनगर या शहरांना जोडणार आहे. दोनशे सेहेचाळीस किलोमीटर लांबीचा हा मार्ग मध्य महाराष्ट्रातील या भागांना अधिक जवळ आणणारा ठरेल. त्यामुळे या भागातील वाहतुकीमध्ये सुधारणा होऊन आर्थिक विकासाला चालना मिळेल.
पुणे रिंग रोड. पुणे शहराच्या बाहेरील वाहतुकीला सुलभ करण्यासाठी पुणे रिंग रोड हा अत्यंत महत्त्वाचा प्रकल्प आहे. हा रिंग रोड एकशे सत्तर किलोमीटर लांबीचा असून पुणे शहराला बायपास करून वाहतूक सुरळीत पार होण्यास मदत करेल. यामुळे पुणे शहराच्या वाहतुकीचा त्रास टाळता येईल आणि प्रवास अधिक सुलभ होईल. शक्तिपीठ एक्सप्रेसवे. शक्तिपीठ एक्सप्रेसवे हा नागपूरपासून गोव्यापर्यंत जाणारा सातशे साठ किलोमीटर लांबीचा महामार्ग आहे. हा मार्ग महाराष्ट्राच्या दक्षिणेकडील भागांना जोडतो. यामुळे या भागातील विकासाला चालना मिळेल, तसंच नागपूर आणि गोवा यांच्यातील संपर्क अधिक सुलभ होईल. विरार अलिबाग मल्टीमॉडल कॉरिडॉर. हा मार्ग एकशे सव्वीस किलोमीटर लांबीचा असून सोळा लेनचा आहे. हा मार्ग मुंबईच्या वाहतुकीसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. तसंच औद्योगिक क्षेत्रांना जोडणारा असल्यामुळे आर्थिक विकासाला सुद्धा चालना मिळेल. जालना नांदेड एक्सप्रेसवे. महाराष्ट्रामधला आणखी एक महत्त्वाचा एक्सप्रेसवे म्हणजे जालना नांदेड एक्सप्रेसवे. हा मार्ग समृद्धी महामार्गाशी जोडला जाईल आणि जालना व नांदेड यांच्यातील अंतर कमी करेल. त्यामुळे या भागातील लोकांना प्रवासाच्या सोयीसाठी मदत मिळेल. मित्रांनो, हे सगळे एक्सप्रेसवे फक्त महाराष्ट्राच्या आर्थिक विकासात महत्त्वाची भूमिका बजावतात असं नाही, तर राज्याच्या आणि देशाच्या भविष्यासाठी सरकारने आखलेल्या दृष्टिकोनाचाही एक भाग आहे. महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार यांच्या सहकार्याने उभारण्यात आलेले हे महामार्ग नेटवर्क राज्यातील प्रत्येक कोपऱ्याला जोडण्याचे उद्दिष्ट साध्य करत आहे. हा प्रकल्प फक्त प्रवास सोपा करण्यापुरता मर्यादित नसून औद्योगिक विकास, नवीन रोजगार निर्मिती आणि ग्रामीण भागांच्या प्रगतीसाठी सुद्धा अत्यंत आवश्यक आहे. सरकारचे हे दृष्टिकोन भारताच्या सर्वांगीण प्रगतीसाठी एक महत्त्वाचं पाऊल ठरू शकतं. महाराष्ट्राच्या रस्ते आणि महामार्गाच्या या अद्वितीय योजनेमुळे राज्याचा विकास अधिक गतिमान होईल. या प्रकल्पांचा महाराष्ट्राच्या उज्ज्वल भविष्याकडे वाटचाल करण्यासाठी निश्चितच मोठा वाटा असेल.